नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. अरे सॉरी यार, काल मी गाणं नाही म्हणू शकली. काल कालच्या पॉडकास्टमध्ये काय काय ह्याच्यामध्ये म्हणजे राहून जातं असं प्र म्हणजे सिच्युएशनल असतं ते, म्हणजे काही असं मला आढळलं किंवा ह्याच्याबरोबर हे गाणं सूट होते किंवा असं ते इम्प्रॉम्प्टू असतं. जर पटकन म्हणजे मी असं काही स्क्रिप्ट बिप्ट तयार नाही करत, जसं हे लोकं काय काय म्हणतात आजकाल आलेत की स्क्रिप्ट वगैरे लिहितात वगैरे, तर तसं काही स्क्रिप्ट वगैरे काही नसतं. पण बॉर्न टॅलेंटेड आहे ना आपण, तर आपलं सगळं इम्प्रॉम्प्टू असतं. तर ते कधी कधी काय सुचलं पटकन तर बोलते. त्याच्यामुळेच मग माझं जे बोलणं असतं त्याच्यामध्ये कधी असं म्हणजे मध्ये मध्ये अ अ असं होतं किंवा असं वर खाली होतं थोडं इकडे तिकडे. आता कालच्या व्हिडिओमध्ये पण लॅप्स वगैरे झालं होतं, तर तशा गोष्टी होतात, कारण का माझं काही स्क्रिप्टेड आणि काही सेट आणि असं काही नसतं. जे मला वाटतं ते मी स्पष्टपणे तुमच्यासमोर बोलते. तर कधी कधी अचानक बोलता बोलता काही सिच्युएशनवरून अशी गाणी आठ आठवतात आणि मग ती पटापट मी ट्विस्ट करून तशीच ती गाणी तुम तुमच्याबरोबर शेअर करते. पण काल तसं काही आठवलं नाही, त्यामुळे ते राहून गेलं. पण आजच्या पॉडकास्टची सुरुवात आपण मस्तपैकी एका छान गाण्याने करणार आहोत. अतिशय युनिक, अतिशय वेगळा असा आळस मला आलेला आहे, त्यामुळे मला पडू दे, जे काय बाहेर घडतंय ते घडू दे, कोण आम्हाला भिडतंय तर भिडू दे, माझे फोटो बिटो दाखवताय दाखवू देत, मरू देत, भिडू देत, रडणारे ओक्षाबक्षी, उडणारे पक्षी बिक्षी. आता माझा घसा जरा सुकलाय, आई पाण्याचा घडू दे. माझं वागणं असं आहे, एकतर ते पटेल किंवा ते पटणार नाही, एकतर ते रुचेल किंवा ते रुचणार नाही. जे काही असेल, जे काही तुमचं म्हणणं असेल, कागद घ्यायचं, त्यावर लिहायचं, नंतर त्याचं विमान बनवून ते उडवायचं, मला नाही ते कळवायचं. हो, आणि जाता जाता एक सांगते, जगात काही घडलं तरी एक ध्यानात ठेवायचं, माझ्याशी नीट बोलायचा. क्या बोलती पब्लिक, कसं वाटलं तुम्हाला माझं गाणं? एक नंबर ना. हेच मला या लोकांना सांगायचं आहे. खरं तर आहे ना, मी बोलणारच नव्हती या विषयावर, पण काय आहे ना, मा-, माझ्या मंडळींना इतकी काळजी वाटते, इतकी काळजी वाटते की ताई बघ ना असं करताय, ताई बघ ना तसं करताय, ताई हे बघ ना ते, त्यांच्या त्या काळजीचं ना ते मला सहन होत नाही, म्हणून मी म्हटलं की बोलूया. आणि आपली स्टाईल अतिशय युनिक आहे ना, आपण असं काय हे नाही करत, आपण जे पण आहे ते आपल्या चॅनलवर सडेतोड बोलतो. आपण असं काय बाबा दुसऱ्या कोणाला तरी सांगायचं की बाबा माझ्या बिहाफवर तू बोल, किंवा आपणच कमेंट करायची मग डिलीट करायची, अशी फट्टूगिरी आपण करत नाही. जे काय आहे ते इथेच आहे, आपलं चॅनल आहे, आपण आपल्या हिमतीवर उ-, अरे जिगरा आहे जिगरा बॉस. तुमच्यासारखे वाय झेड लोक आहेत ना, वाय झेड, जे काल माझी कमेंट दाखवली ना की हिची लँग्वेज बघा, वाय झेड माहिती आहे का, वाय झेड म्हणजे काय? अरे तो तात्या विंचू आहे, येडपट झपाटलेला, येडपट झपाटलेला वाय झेड. तात्या विंचूला येड झपाटलेला नाही बोलणार नाही तर काय कोणाला बोलणार? तुम्हाला बोलू वाय झेड? बरं घ्या तुम्हाला बोलते, तुम्ही आहेत एक नंबरचे वाय झेड लोक.
तोतिया लोक. आणि हल्लीच मला आता दोन दिवसापूर्वी निकलोडियनने स्पॉन्सर केलं आहे ना, तर त्यांचं तर नाव घेणं बनतंच. तर मग चल निकलोडियन ते पण आहे. म्हणजे आता आता काय करायचं बाबा, आता असे शब्द या लोकांना म्हणतात की ताई वाईट शब्द वापरते, ताई असं शब्द वापरते. आता ज्याच्या मनात कचरा भरलाय त्याला मी काय नाही करू शकत ना. मी तर येडपट झपाटलेला बोलत होती. आणि तोतिये म्हणजे तर तुम्हाला माहिती आहे ना, ते तोतिये लोकं असतात, जे लोकं ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी त्याला, असं आपण त्यांना म्हणतो ना, असे जे चतुर लोकं असतात ते तोतिये, तर ते तोतिये आहेत. आता काय बोलायचं बाबा, आता यांच्या मनात घाण भरली, आता त्याला आपण काय करू शकतो सांगा. चल निकल लॉडियन. बापरे, मला माझ्या फोटोंवरनं धमक्या देत आहे, तुझे फोटो दाखव, तुझे कपडे दाखवतो, तुझे आणि कसल्यावरून धिंड काढतो आणि हे काढतो. अरे बाबा, कुठल्या कुठल्या काळात कुठल्या ह्याच्यामध्ये राहताय तुम्ही? हां, हे धिंड विंड काढण्याच्या भाषा आम्ही असं बोलतो का तुम्हाला? हां, तुमच्या दादाताईंना एवढं तुमचं एवढं म्हणजे दादाताईंना नाही, सॉरीच, ते तुम्ही स्वतःच आहात नाही का, स्वतःच बोलताय वेगवेगळा आवाज काढून. आणि तू तर कोण आहेस मला माहिती आहे, टिंडी. पण मी ना त्याच्यात पडणारच नाही आहे. तुला असं वाटत असेल की मी काहीतरी शोधबीध घेते आणि झोप उडाली, माय गॉड. मंडळी, तुम्हाला ना मी माझा दिनक्रम सांगते आता. इथे ना पाच दिवस सुट्टी आहे, ते पण सांगूनच टाकते आता, काय सगळ्यांना माहिती आहे आता. ईद मुबारक. मी पण यांची आता बकरे हलाल करणार आहे, घाबरू नका तुम्ही. सगळ्यांचा चुन चुन के बदला लुंगी. हे लोक काय म्हणतात की तुमचं काय पर्सनल वगैरे भांडण आहे का, तुमचं काय पर्सनल आहे का, त्याच्यामुळे तुम्ही असं करता तसं करता. तर आता पर्सनल नव्हतं ताई, आम्ही तर फ्रेंडली मॅनरमध्ये चांगलं करत होतो. आता पण चांगलंच करणार आहे, असं काय म्हणजे आपण आपली पातळी सोडायची नसते, आपण आपलं स्टँडर्ड मेंटेन करूनच ठेवायचं आहे. पण चांगलं बोलून पण एखाद्याची कशी वाजवायची हे मला चांगलंच माहिती आहे, तर तेच आता मी करणार आहे. तर माझी झोप बीप उडवण्याची तुम्ही निष्फळ प्रयत्न करू नका, माझी काही झोप बीप उडत नाही. आता मस्तपैकी पाच दिवस हॉलिडे आहेत, मी मस्तपैकी दिवसभर आराम करते, टाइमपास करते, तुमचे वाजवायचे काय आहेत त्याचे पॉईंट काढते आणि मग मस्त तुमच्याशी ततारा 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 करून वाजवते. ते माझं संध्याकाळपर्यंतचं रुटीन असतं. त्याच्यानंतर मग बाहेर जाते, फिरते बिरते, खाते पिते, ऐश करते, घरी येतो, मस्त मूवी बिवी बघतो, मूवी नाईट एन्जॉय करतो, मस्त दोन तीन वाजता झोपतो, सकाळी अकरा साडे अकराला उठतो. इतकी छान झोप येते मला मस्त ए सीमध्ये गार गार. वन पीस घालते, क्रॉप टॉप घालते, स्लीवलेस घालते आणि हां तुमच्या भाषेत चड्डी पण घालते. म्हणजे ती चड्डी नाही हो, यांना माहिती नाही, या लोकांना चड्ड्याच तेवढीच लायकी आहे यांची. हॉट शॉर्ट्स हां ते पण घालते आणि जाते. आणि हो, आहेत माझे लेग्स सेक्सी, कसे वाटले तुम्हाला? आहेत ना, तुम्हीच लिहिले ना सेक्सी लेग्स, मस्त ना, प्राऊडली फ्लॉन्ट करते मी ते सेक्सी लेग्स. आणि ते तिकडे ते लिहिले ना तुम्ही काय ते फिल्टर, फिल्टर तर ते तुमच्या समा समजण्याच्या पलीकडे येते. म्हणजे आपला पाय फोल्ड झाला तर कसा दिसतो, सरळ झाला तर कसा दिसतो, तर त्याच्यामध्ये फरक असतो. तो एक पॉईंट आहे त्याच्यामध्ये. ते बोलतात ना, मुल्ला की दौड मस्जिद तक, तसंच तुमचं आहे. तुमची ही दौड फक्त फिल्टरपर्यंतच. हे काम बिम काय करत नाही मी. जेव्हा पाच दिवस हॉलिडे ना, म्हणजे सगळ्यांना हॉलिडे. असले फालतू कामं आम्ही करत नाही की बाबा हॉलिडे तर मग कुठेतरी जाऊन स्वतः मग त्या घरातल्या बाईने तिकडे मरमर मरा आणि कामच करत बसा, घरचीच कामं करत बसा. हॉलिडे म्हणजे हॉलिडे, फुल एन्जॉय. म्हणजे ज्या कोणी तुम्हाला खबर बिबर दिली आहे ना की माझी झोप बी उडाली, मी माझीच म्हणते, मला बाकीच्यांचं माहीत नाही, माझी तरी काय उडालेली बिडालेली नाही. मी जगातला सर्वात सुखी प्राणी आहे. काही दुनिया इकडची तिकडे होते, आपल्याला झोप लागते, एकदम टेन्शन फ्री. मी आयुष्यात इतक्या खास्ता खाल्ल्यात आणि इतकं दुःख सहन केलं आहे ना की मला आता असं ह्या सगळ्या तुमच्या चिंदी गोष्टींचं काही फरक पडत नाही. तुमच्या ताईदादांसारखं नाही हां, त्यांचं कुठलं स्ट्रगल आहे मला माहीत नाही, पण मी रिअल स्ट्रगल केलं आहे माझ्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे त्यावेळेला माझी सगळी झोप बीप उडून वगैरे झालेली आहे. तो माझा फेज ओव्हर झालेला आहे. त्या फेज नंतर आता मला ह्या सगळ्या लल्लू पंजू टिंजू गोष्टींचं काही वाटत नाही. समजलं का? टिंडी आणि कोणती कुमारी, पॉझिटिव्ह कुमारी. खरंच कुमारी आहेस का गं? कारण बोलण्यावरनं तर एकदम पोचलेली वाटतेस. कुमारी नाव दिलंय पण कौमार्य शाबूत आहे का? गढूळ गढूळ गढूळचं तर मला काय बोलायचंच नाही. तिच्या नावातच सगळं एकदमच गढूळ मिसळलेलं पाणी येते. कुठलं कुठलं बारा गावचं मिक्स पाणी झालं आहे तिच्यामध्ये. राहिला प्रश्न माझ्या फोटोचा. तुम्ही मला धमकी देताय की तुझे फोटो दाखवणार, तुझे फोटो दाखवणार, तुझ्या गँगला सांग. एक तर माझी कुठली गँग नाही आहे, ओके. त्याच्यामुळे कोणी काय बोलतंय तुमच्याबद्दल किंवा काय नाही बोलत आहे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी मी घेत नाही. मी फक्त माझ्या कामाची रिस्पॉन्सिबिलिटी घेते. मी तुम्हाला काय बोलली आहे का तुमच्या कपड्यांवरनं किंवा तुम्ही काय तुमच्या मॅक्सी उचलण्यावरनं, तर तुम्ही मला बोला. आणि मेन म्हणजे मॅक्सी उचलण्याचा आणि मी जे कपडे घातले आहेत त्याला वन पीस असं म्हणतात, ओके. चड्डी बिड्डी नाही बोलत, चड्डी is very different thing. तुमची इच्छा आहे का, सुप्त इच्छा आहे चड्डीमध्ये फिरायची? माझे पाय बघून कॉम्प्लेक्स फिलिंग आलं का? मला का नाही दाखवायला मिळत आहे, मला का नाही दाखवायला मिळत आहे? मग दाखव ना, दाखव. कोणी थांबवलं आहे तुला? असे उलटे पुलटे उद्योग नाही करायचे बाबा. असे सस्ते नशे नाही करायचे. सस्ते नशे करतो का तुझा नवरा? सस्ते नशे करून तुझ्यावरती कॅमेरा मारतो का? माझे फोटो मी याच्यासाठी दाखवले होते कारण मी माझ्या मंडळींना प्रॉमिस केलं होतं की माझं वन के सबस्क्रायबर झाल्यावरती मी फोटो दाखवेन. तेवढं मी केलं. जे माझे पहिले थाउजंड सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी ते बघितले. आणि नंतरच्यांशी मी काही तसं बोलली नव्हती, मी फक्त वन थाउजंड सबस्क्रायबरपर्यंतच बोलली होती, म्हणून मी त्यांना दाखवले. त्यांचे बघून झाल्यावर काही कालांतराने मी ते डिलीट करून टाकले. आणि आता त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट घेतलेत, त्याचे तुम्ही असं म्हणजे किती तुम्ही कुत्सित बुद्धीचे, किती कपटी मनोवृत्तीचे आहेत बघा की त्याचे स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊन ठेवलेत. बरं ते घेतलेत की तुम्हाला कोणीतरी एकाने घेतलेले ते तुम्हाला कुठून तरी मिळत आहेत वगैरे, ते तर आहेच. आता ऑब्व्हियसली प्रत्येकाने तर घेऊन ठेवलेले नसणार, ते कोणी घेतलेत ते मला माहिती आहे, ते त्यांनी घेऊन ठेवले आहेत आणि ते आता सगळीकडे सर्क्युलेट होत आहेत. तर ठीक आहे, आनंद आहे मला, बरं आहे ना. माझी जी एक हजार नंतरची जी मंडळी जी मला जॉईन झाली, आता मी जवळजवळ पाच हजारापर्यंत पोचते आता जेमतेम, तर बाकीच्यांना पण बघायला मिळतील. आता तुम्ही चेहरा वेडावाकडा करतात ती गोष्ट वेगळी आहे, ते ठीक आहे, चेहरा पण त्यांनी बघितला आहे, कारण का कोणी कोणी माझे अख्खे अख्खे फोटो पण चेहऱ्यासकट लावले होते, तर त्यांना माझा चेहरा पण बघायला मिळाला आहे. आणि ज्याच्यामध्ये तुम्ही चेहरा वाकडा वगैरे केला आहे, काय केलं आहे, त्याच्यावरती स्टिकर विकर चिपकवलेत, तर ते चेहरा सोडतात तिथे ते माझा चेहरा इमॅजिन करू शकतात, कारण चेहरा त्यांनी बघितलेला आहे. त्यामुळे त्यांना माझे बाकीचे फोटो पण बघायला मिळत आहेत. ज्यांची संधी हुकलेली आहे ते माझ्या मंडळी पण फोटो बघू शकतायत, ह्यात मला आनंदच आहे. So thank you so much. राहिला प्रश्न आता माझा तोंड दाखवून व्हिडिओ बनवायचा, तर मला तुम्हाला ना एक प्रश्न विचारायचा आहे की ते बाई माणसाबरोबर राहून राहून म्हणजे तुमचे नवरे खरंच बाई माणूस आहेत का? हां, खरंच म्हणजे तुम्ही प्रूफ केलं आहे की ते बाई माणूस आहे. कारण बाई माणसाबरोबर राहून राहून इतकं बायांची लत लागली ना यांना, चटक चटक लागली की यांना ना बायांना बघण्याची फार इच्छा होते. नुसत्या ही कशी दिसत असेल, ती कशी दिसत असेल, दाखव ना तुझं तोंड दाखव ना, क्या करे तडप ही ऐसी आहे. नाही बाबा, आम्ही तर एकदम स्ट्रेट आहोत, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला नाही दाखवणार बाबा. शी, तुम्ही त्यांचेच बघा मॅक्सीवर केलेल्यांचे फोटो आणि व्हिडिओ दाखवतात ना, तुमच्यासारख्या विकृत लोकांसाठीच असे व्हिडिओ बनवतात त्या, आणि अशा ह्याच्यावरती फोकस करतात की तुमच्यासारख्या लोकांनी त्यांचे व्हिडिओ बघावेत आणि अजून त्यांच्याबद्दल छान छान असं लिहावं. तर माझं तर एक सिम्पल कंडिशन आहे, एकदम सिम्पल कंडिशन. बघा तुम्हाला मान्य होतं आहे का बघा, तरी पण मी तुमच्यासमोर एक डील ठेवते, ठीक आहे. मी चेहरा दाखवून व्हिडिओ बनवते, पण तुम्ही त्याआधी जितके लोकं, जितक्या लोकांबद्दल मी बोलते ना, त्यांनी थोबाड दाखवणं बंद करायचं. ते ऐकतात का आमचं? आम्ही त्यांना सांगतो की नका दाखवू रे, नका दाखवू, तुम्हाला बघायची इच्छा होत नाही, इच्छा होत नाही. ऐकतात का? नाही ऐकत ना. मग आम्ही का ऐकायचं तुमचं? आता कोण ते तुम्हाला माहिती आहे, आता मी काय तुम्हाला वेगळं सांगत नाही. आणि त्याच्यामध्ये आता भरीस भर आहे ना ती टिंडी पण सामील झाली आहे. म्हणजे तिच्यावर तर मी कधीच काही बोलली नव्हती, पण ती फालतूमध्ये आता माझ्या आडवी गेली आहे ना, तर आता मी सोडत नसते. तिच्यावर व्हिडिओ न बनवण्याचं मुख्य कारण हेच होतं, हेच होतं की मला बघवतच नाही त्या बाईकडे. आणि तिच्यावर कोणी व्हिडिओ बनवले, दुसऱ्या तिसऱ्याने बनवले म्हणून तुम्ही जर त्याचा रोष माझ्यावर काढत असाल आणि मला रिस्पॉन्सिबल धरत असाल आणि असं म्हणत असाल की त्यांना हे सांग, कारण तुम्ही आज म्हणालात त्या व्हिडिओमध्ये की त्यांना सांग, त्यांना गप्प करायला सांग, नाही तर तुझं बघ असं करतो, तुझं बघ तसं करतो, तर या धमक्या ना ऐकली टिचकी दुसऱ्या कोणाला तरी द्यायच्या, मला नाही द्यायच्या. कारण हे जर असं होणार असेल ना, दुसऱ्या कोणाच्या तरी गोष्टींचं खापर माझ्यावर फोडण्यात येणार असेल आणि मी माझे फोटो रिव्हील केले म्हणून मग मला त्याच्यामध्ये ओढण्यात ये-, येणार असेल, मला धमकी देण्यात येणार असेल, तर तुम्हाला असं वाटतं की मी त्यांच्याकडे जाऊन त्यांना सांगेन की प्लीज प्लीज असं नका करू, माझे फोटोचं ते लोकं वाट लावतील, माझे फोटो दाखवतील, माझे हे करतील, तर मी तसं काहीही करणार नाही. उलट त्यांना आणि सांगेल की अजून जोमाने काम करा, तुम्ही करताय ना ते एकदम परफेक्ट करताय आणि अजून अजून जोरात काम करा, अजून वाट लावा यांची.
आणि मी तर करणारच आहे, माझं काम तर मी चालू ठेवणारच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण यांना काहीतरी भरकटवू किंवा आपण असं काहीतरी ह्याच्याने हे लोकं प्रेशरमध्ये येतील, यांना प्रेशर आणू, तर असं काही होणार नाही. आम्ही आमचं काम चालूच ठेवणार आहोत. आणि तुमच्याच भाषेत तुम्हाला जशास तसं उत्तर मिळेल. कारण जसं तुम्ही दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या वतीने बोलताय ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही ज्यांच्या वतीने बोलताय ना त्यांना मग अननेसेसरी ह्या गोष्टीचा भुर्दंड सहन करावा लागेल, कारण त्याच्यावर आम्ही अजून बॅकफायर होऊ. माहिती नाही की ते लोक ह्याच्यात इन्व्हॉल्व आहेत नाही आहेत, कोण कोण आहे कोण नाही आहे आणि कोण करतंय हे त्यांच्या वतीने, ते आम्हाला माहिती नाही आणि आम्हाला जाणून घ्यायची इच्छा नाही आणि वेळ तर त्याहूनही नाही, वेळच नाही आहे आमच्याकडे. तुम्हाला तर सांगितलं आहे मी तर मस्त आपली मजेही मजे करते, तर त्याच्यामुळे मला काही वेळ नाही आहे की कोण काय करतंय, कोण करत असेल वगैरे, हे अटकले आणि हे शोधत बसणं आणि व्हॉईस वगैरे चेंज करणं, ते माझी मंडळी त्यांना माझी काळजी वाटते म्हणून ते बिचारे मला पाठवत असतात. काही मित्रमंडळी पण आहेत ते मला काहीतरी करून पाठवत असतात की ताई हे बघ हे बघ, हा आवाज वाटतो तो आवाज वाटतो. मी स्वतः काहीही करायला जात नाही. मी फक्त माझ्या वतीने एकच काम करणार की जितकं माझ्यावरती येईल तितकं मी तुमच्या ताईदादांना अजून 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 रोस्ट करणार, त्यांच्यावर रिॲक्शन देणार आणि अजून माझं काम जोमाने. ही उलट तुम्ही मला एनर्जी देतात अजून जोमाने काम करण्याची, आणि अजून तुम्ही मला गॅरंटी देतात की जे मी करते ते एकदम योग्य करते आणि ह्याच्याहून मला अजून जोमाने काम केलं पाहिजे. कारण हे लोकं एवढं साधं मवाळ आणि असं चांगलं हलकं फुलकं रिॲक्शन डिझर्व नाही करत, हे खूप खरमरीत आणि एकदम कडक भाषेत रिॲक्शन डिझर्व करतात. तर अजून एक्सप्लोअर कर, अजून काहीतरी छान छान, अजून वकॅबलरीवर मेहनत कर, अजून आपल्या पॉडकास्टमध्ये इम्प्रूव्हमेंट कर. कारण तुम्ही बघितलंच असेल की आपण रब्बर जितका ताणू ना, जितका ताणू, जोरात ताणू, तितका तो सोडल्यावर आहे ना धनकन मागे येतो आणि फटकन बसतो. तो रबर मी आहे. तुम्ही मला जितकं ओढाल जितकं ओढाल कधी ना तरी तरी तो हातातनं सुटेलच ना. ज्या दिवशी सुटेल ना त्या दिवशी असा फटका पडणार ना, तुम्ही जे बोलता ना ते ब्रह्मांड दिसेल तुम्हाला. युनिवर्स, युनिवर्सचा नियम आहे, युनिवर्समध्ये असं होतं, ब्रह्मांडामध्ये असं होतं, तसं होतं. तर ते तुमच्या काल्पनिक गोष्टी आहेत ना, त्या मी तुम्हाला रियालिटीमध्ये दाखवेन. तो मला धमकी देण्याआधी ना तुम्ही विचार करा की ह्याचा परिणाम तुमच्या दादाताईंवर, ज्यांच्यासाठी तुम्ही हे काम करताय किंवा जे दादाताई स्वतः हे करतायत, त्यांनी हा विचार करा की इव्हेंच्युअली ते तुमच्यावरच बॅकफायर होणार आहे. त्या रोस्टिंग रिॲक्शन क्षेत्रात अशीच आली नाही आहे. काही विचार न करता एक दिवस असंच बसली आणि विचार केला की आता काहीतरी करूया आणि मग ह्या दोघांना पकडलं आणि रिॲक्शन व्हिडिओ सुरू केला, असं नाही आहे. ह्याचा मी प्रोज अँड कॉन्स आधी सगळे विचार करून ठेवलेले आहेत. ह्यापेक्षाही भयानक गोष्टी घडू शकतात आणि त्याचीही माझी मनाची तयारी आहे. कारण मी कोविड बॅचची नाही आहे की तुम्ही जसं म्हणता ना की या ताईंनी वगैरे ज्या कोण आता आहेत एक लाखवाल्या, एक लाखाच्या वर वगैरे गेल्या आहेत तुमचे ताईदादा आणि त्यांच्या त्यांच्यामुळे आम्हाला पब्लिसिटी मिळेल म्हणून आम्ही त्यांच्यावर वगैरे करतो.
तर त्यांच्यासारखं नाही आहे की बाबा काहीतरी करायचं म्हणून मग आता घरची धुणी भांडी दाखवायला सुरू केलं आणि कोविडमध्ये सगळे तेच करत होते, तर जे स्वतः जे करतोय तेच दुसरं कसं करतोय ते बघण्यात लोकांना इंटरेस्ट येऊ लागला आणि ते लोकं ते व्हिडिओ बघायला गेले आणि मग ते तसंच ते चक्र चालू झालं. तसं नाही आहे. मी एकदम प्रॉपर यूट्यूब एकदम सेट वगैरे झाल्यानंतर, कोविड वगैरे सगळं शमल्यानंतर ह्या क्षेत्रात उतरली आहे आणि मी त्याचा पूर्ण पूर्ण विचार करून उतरली आहे. आणि ह्याच्या आधी पण मी जिथे जॉब वगैरे केले आहेत तिथे सगळीकडे मला सगळ्याचा एक्सपिरियन्स आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये कसं काय असतं, काय चालतं, कारण मी माझं फील्ड हेच आहे. त्याच्यामुळे कोण काय करतं, कोण कसं बोलू शकतं, कोण आपल्याला कसा त्रास देऊ शकतो, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मला ज्ञात आहेत. त्यामुळे तुम्हाला जर वाटतं तर काळजी तुम्ही करा आणि व्हिडिओ बनवण्यापूर्वी तुम्ही दहा वेळा विचार करा की ह्याचं पलटवार आपल्याच फेवरेट दादाताईंवर होऊ शकतो, कारण का आपण त्यांच्या बिहाफवर हे सगळं कोणाला तरी बोलतोय, कोणाला तरी करतोय. शेवटचं फक्त जाता जाता हेच सांगेन की कशाला कशाला एवढी धडपड, बापरे, एवढं तुम्ही प वेळोवेळी सांगता की आम्ही एवढे मोठे यूट्यूबर, आमच्या जीवावर यांचं घर चालतं, आम्ही एवढे मोठे, आमच्यावर म्हणूनच हे लोकं असं करतात तसं करतात. अरे मग तुमचा तुमच्या पब्लिकवर विश्वास नाही का? एवढं जे तुम्ही कमवलं आहे त्यांच्यावर विश्वास नाही की बोलू देत, ज्यांना जे बोलायचं बोलू देत, पण आपलं पब्लिक आपल्या सोबतच राहील, ते आपल्या बरोबरच राहील. जे तुमचे व्हिडिओ आहेत ते बघतील ना, जे तुमचे लॉयल पब्लिक आहे ते. याचा अर्थ तुम्हाला भीती वाटते की तुमचं सत्य बाहेर येईल आणि मग लोकं जातील सोडून किंवा काहीतरी इम्पॅक्ट होईल जो ऑलरेडी झालेला आहे, कारण तुमचं सत्य आम्ही बाहेर काढतो त्याची तुम्हाला भीती वाटते, म्हणून एवढी जीवाची तळमळ तळमळ चालू आहे नाही का. राहिला प्रश्न त्या पॉझिटिव्ह ताईंचा, त्या ज्या पॉझिटिव्हिटी पसरवायला आल्या आहेत त्या पॉझिटिव्ह नाव देऊन त्यांच्याबद्दल पॉझिटिव्ह बोलतायत, पण आमच्याबद्दल तर निगेटिव्हच बोलतायत, आमच्याबद्दल तर सगळीकडे हेच पसरवतायत. त्यांचा उद्देश मला नाही वाटत आहे की काही पॉझिटिव्ह पसरवायचा आहे, त्यांचा उद्देश आमच्याबद्दल निगेटिव्हिटी पसरवण्याचा आहे. आणि राहिला प्रश्न कॉमेंट्सचा, तर तुम्ही कॉमेंट तुमचं स्वतःचा कमेंट बॉक्स ओपन ठेवा ना. माझ्याकडे कितीतरी स्क्रीनशॉट आहेत की ज्या जे माझ्या मंडळींनी तुम्हाला कॉमेंट केलेले आणि ते तुम्ही लगेच एका सेकंदात डिलीट करून टाकले आहेत. मग का डिलीट केले? मग तुम्ही आम्हाला सांगणार आहे कोण की कोणाच्या कॉमेंट ठेवायच्या कोणाच्या नाही ठेवायच्या. आणि ए बाई, तू आधी ना स्वतःच्या चॅनलची थीम काय आहे ती ओळख आणि ती फॉलो कर नीट, ठीक आहे. पॉझिटिव्ह तू त्यांच्याबद्दल बोलणार आहे ना, मग त्यांच्याबद्दलच बोल, आम्हाला कशाला मध्ये ओढते. तू तुझी क्लिअर थीम ठेव, आम्ही आमची क्लिअर थीम ठेवतोय, आमची जे आहे तेच आम्ही करतोय, राईट. आम्ही रिॲक्शन आणि रोस्टिंगचं चॅनल आहे, आम्ही तेच करतोय, तर तू पण तेच कर. तू पॉझिटिव्हिटी पसरवणार आहे, त्यांच्याबद्दल चांगलं बोलणार आहे ना, ठीक आहे, तू चांगलं बोल, आम्ही इथे जे सत्य आहे ते बोलतो. बघूया तुझं चांगलं जास्त पटतंय लोकांना की आमचं सत्य जास्त पटतंय लोकांना.
आणि राहिली गोष्ट, मी कधीच डिनाय केलं नाही की मी यूट्यूबवरून पैसा कमावण्यासाठी इथे आले आहे. येस, मी इथे पैशासाठी आले आहे आणि मी हे कधीच, उलट मी लोकांना बोलली आहे की उलट असा माज दाखवू नका. ज्या गोष्टीतनं आपल्याला चार पैसे मिळत असतील, जरी त्या उद्देशाने तुम्ही इथे नसाल, पण जर थोडेफार पैसे मिळत असेल, कशाला तरी आपल्या घरात त्या पैशाचा हातभार लागत असेल, तर माज न दाखवता त्याचा रिस्पेक्ट करा. असं नका बोलू की ह्याच्यावर माझं काही घर नाही चालत, ह्याच्यावर माझं हे नाही चालत, ते नाही चालत. हे असं बोलू नका. हे असं बोलणं चांगलं नाही, हे मी म्हणतच आली आहे. त्याच्यामुळे त्याचं ज्ञान तर मला तुम्ही देऊच नका. येस, मी यूट्यूबवरती माझं कॅलिबर ओळखूनच आलेली आहे की मी कशामध्ये चांगलं काम करू शकते, कुठल्या कॅटेगरीमध्ये चांगलं काम करू शकते, तर तीच कॅटेगरी मी निवडलेली आहे. आणि ऑफकोर्स त्याच्यातनं जर चार पैसे मला मिळत असतील तर काहीच हरकत नाही आहे आणि त्या पैशाचा मी रिस्पेक्ट करते आणि करत राहीन. आणि तुम्हाला मला एकच गोष्ट सांगायची आहे की हे जे काही तुम्ही धंदे लावले आहेत आणि हे जे काही तुम्ही करत आहात आणि हे जे काही मला धमक्या देत आहात, माझं असत्य जे काही तुम्ही स्वतः मनगडन कहाणी रचून जे काही लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत आहात ते काही लोकांपर्यंत तुम्ही पोचवाल, या गोष्टीने मला काहीही फरक पडत नाही. कसं वाटलं मंडळी? Last line courtesy by Abhi, Abhi and न्यूतला अभि. हां, सत्य हे नेहमी कडूच असतं बाबा, आणि सत्य बोलणाऱ्याचा नेहमी असं तोंड दाबण्याचा प्रयत्न हा केलाच जातो. तर त्या ध्रुव राठीने अभि न्यूला नाही सोडलं तर आपण काय चीज आहोत? आपल्या मागे पण लागलेत, लागू देत. आपण समजायचं आपण पण काहीतरी मोठं काहीतरी सॉलिड करतोय, असं काहीतरी भारी करतोय. मला तर तेच फिलिंग येते. तर मग मंडळी, मला तुम्हाला फक्त हेच सांगायचं होतं की सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत आणि जे काही चाललंय ते चालू दे, जे काही घडतंय ते घडू देत. फक्त एक ध्यानात ठेवायचं, माझ्याशी माझ्याशी बोलायचं.
बोलायचा बोलायचा.
त्या पॉडकास्टमध्ये इतकंच होतं मंडळी. मला नवीन पॉडकास्टसाठी विषय दिल्याबद्दल त्या दोन नवीन चॅनलचे, एक पॉझिटिव्ह आणि दुसरे जशास तसे, यांचे खूप खूप आभार. तर भेटूया आपल्या उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसाला मा, लव you all.